नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना चार टक्के महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल ते चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य सरकारने या सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली. महागाई भत्त्यात आता अजून चार टक्के वाढ. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. राज्य कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र सरकारने राज्य अनुसूचित जमाती प्रवर्गातील सरकारी कर्मचारी महागाई भत्ता छेचाळीस टक्क्याहून पन्नास टक्के केला आहे. शिंदे सरकारच्या या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर नऊ कोटी रुपयाचा बोजा पडणार असल्याचे मुख्यमंत्री जनसंपर्क कक्षाकडून सांगण्यात आले. त्याआधी ऑगस्ट तेवीस मध्ये महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चार टक्के म्हणजेच छेचाळीस टक्के करण्यात आला होता. महाराष्ट्र सरकारने महागाई भत्ता वाढ करण्याची घोषणा केली आहे. महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय एक जानेवारी पासून लागू होणार आहे आणि मार्च महिन्याचा पगार महागाई भत्त्यात वाढीसह दिला जाईल. आकडेवारीनुसार केंद्र सरकारच्या या निर्णयाचा फायदा एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. औद्योगिक कामगार ग्राहक किंमत निर्देशकाच्या आधारावर महागाई भत्ता मोजला जातो, जो कामगार ब्युरोकडून दरमहा जारी केला जातो. तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जुलै महिन्यासाठी जारी केलेल्या किरकोळ महागाई भत्ता दराने आरबीआयची सहनशीलता पातळी ओलांडून सात पॉईंट चौवेचाळीस टक्क्यावर पोहोचली आहे. तर महागाई भत्त्याचा दर अकरा पॉईंट एकावन्न टक्के आहे. अशा परिस्थितीत सरकार महागाई भत्ता दर वाढवून त्यांना दिलासा दिला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक का धन्यवाद.